आता पुढचा प्रश्न काय बरेचसे शेतकरी विचारतायत की नर्सरीसाठी जेव्हा आपण बिया टाकतो, बियाणे टाकतो, तर त्याच्यासाठी बेसल डोस कोणता वापरला पाहिजे आणि जर नाही वापरला किंवा उशिरा वापरला तर त्याचे फायदे तोटे काय आहेत ते एकदा थोडंसं समजावून सांगा शेतकरी बांधवांना.
राईट. आता जसं आपण आत्ताच इतक्यात नर्सरी का करावी, कशी करावी त्याबद्दल माहिती घेतली, तर त्याच्यामध्ये हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे जे प्रशांत सरांनी सांगितलं की बेसल डोस टाकला पाहिजे का आणि त्याचे फायदे तोटे काय. तर तोटे तर काहीच नाहीये. आणि बेसल डोस का टाकला पाहिजे, कारण की जर बेसल डोस टाकला, बेसल डोस म्हणजे काय, बेसल डोसचा अर्थच हा आहे किंवा त्याचं डेफिनेशनच हे आहे की लागवडीपूर्वी जो आपण डोस टाकतो जो पिकाच्या वाढीसाठी शेवटपर्यंत मदतीला येतो, म्हणून त्याला बेसल डोस म्हणतात. मग आता बेसल डोस जर आपण नर्सरीमध्ये जर वापरला वाफ्यांवर तर त्याच्याने होतं काय, एक तर मुळांची वाढ चांगली होते. मुळांची वाढ जर चांगली झाली तर सगळं काही पुढचं समीकरण चांगलं, म्हणजे जेवढी मुळं जास्त तेवढं ते अन्नद्रव्य उचलणार आणि तेवढं वरच्या सगळ्या काही गोष्टी चालणार.
हम्म. हम्म.
जसं आम्ही नेहमी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो, 70-80% जमिनीत काम झालं तर वरचं काम कमी होऊन जातं. त्यामुळे हा पहिला मुद्दा मुळांची वाढ. दुसरं रोपांची वाढ म्हणजे काय की जेवढं रोप सुदृढ असेल, चांगलं असेल, गुणवत्तापूर्वक तयार होत असेल, त्याची चांगली गाठ तयार होत असेल, त्याचं चांगलं पोषण जर झालं तर पुढे आपल्याला फायदेशीर असतं. मग यासाठी रोपांच्या वाढीसाठी आपल्याला बेसल डोस गरजेचा आहे. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जर त्या रोपाची प्रतिकारक क्षमता कीड आणि रोग प्रती जर रोपांच्या स्टेजला जर तयार झाली तर पुढे आपल्याला लागवडीनंतर बऱ्यापैकी मदत होते.
हम्म. हम्म.
म्हणजे आपले फवारण्या देखील कमी होऊ शकतात आणि नंतरच्या येणाऱ्या नुकसानीला किंवा नंतरच्या येणाऱ्या अडचणीला, रोगांना, किडींना कमी देखील ते रोग बळी पडेल. मग यासाठी आपण सुरुवातीलाच बेसल डोस आपल्या नर्सरीमध्ये देखील 100% वापरला पाहिजे. मग आता याच्यात काय काय वापरलं पाहिजे, तर याच्यामध्ये जनरली मी रिकमेंड करतो की आपण कॅल्शियम वापरलं पाहिजे, आपण फॉस्फरस वापरलं पाहिजे, आपण सल्फर वापरलं पाहिजे आणि आपण मायक्रोन्युट्रिएंटचा देखील वापर त्याच्यात केला पाहिजे. मग आता याच्यामध्ये जसं SSP येतं, तर SSP मध्ये SSPचा आपण 25 किलोचा समजा 20 ते 25 किलो जरी 4-5 गुंठ्याच्या नर्सरी जर आपण वापरलं तर त्याचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा होऊ शकतो.
हम्म. बरोबर.
आता SSP का बरं, तर SSP मध्ये 16 ते 18% फॉस्फरस येतं, त्यानंतर 18 ते 20% 21% पर्यंत त्याच्यामध्ये कॅल्शियम येतं, जे काही मी सुरुवातीला सांगितलं गरजेचं आहे, आणि त्यामध्ये 11 ते 12% सल्फर देखील येतं.
बरोबर. हम्म. हम्म.
मग हे तिन्ही न्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये येतात आणि त्यासोबत आपल्याला 1 ते 2 किलो प्राईम 45 जे CMC टेक्नॉलॉजीचं Agrotmissa चं प्रोडक्ट आहे ते देखील आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. तसेच त्याच्यामध्ये आपण पॅराफटचं पॅराग्रो देखील वापरू शकतो की जे काही न्यूट्रिएंट्स मी सांगितले ते अन्नद्रव्य उचलून देण्यासाठीचा जीवाणूंचा समूह त्याच्यामध्ये आहे. आणि जे दाणेदार खत आहे किंवा हे जे खत आहे जो बेसल डोस आपण बनवणार आहे तर ते या दाणेदार खताला कोटिंग करण्यासाठी आपल्याला स्ट्रायगो ब्लेंडचा देखील वापर करायचा आहे.
बरोबर.
तर स्ट्रायगो ब्लेंड काय आहे, तर जे US वरनं आपण अमेरिकेवरनं जे आयातित प्रोडक्ट आहे, आयात केलेलं प्रोडक्ट आहे आणि याच्यामध्ये जे रूट एक्झोडेट्सचं कॉम्बिनेशन असतं तर त्याच्यामुळे हे प्रॉपर ब्लेंड होतं त्या खताला आणि जेव्हा खत जमिनीत गेल्यानंतर जसं त्याला पाणी लागतं तर त्याच्यातले रूट एक्झोडेट्स जीवाणूंना, मित्र जीवाणूंना, मित्र बुरशांना आकर्षित करतात आणि त्याच्यामुळे हळूहळू ती केमिस्ट्री किंवा हळूहळू ते तिथे समीकरण त्यांचं चालू होतं. जसं फॉस्फरस आहे, P2O5 स्वरूपात फॉस्फरस आहे, तो H2PO4 convert करण्याचं काम PSB जीवाणू करत असतो. मग त्याच्यासाठीचं खाद्य आणि त्याला रिॲक्ट करण्यासाठी, ऍक्ट करण्यासाठी किंवा त्याचं प्रॉपर काम करण्यासाठीचं जे कॉम्बिनेशन त्या स्ट्रायगो ब्लेंडमध्ये असतं. मग अशा प्रकारे यांचा आपण एवढा जर एवढंच छोटंसं बेसल डोस आपण टाकला आणि त्यानंतर जर लागवड केली किंवा त्यानंतर जर आपण पेरणी केली आणि त्यानंतर मग आपल्याला एकदम सुदृढ क्वालिटीची चांगली विथ प्रॉपर रूट्सची आपल्याला रोपं मिळू शकतात. तर या प्रकारे आपण बेसल डोससाठी काम केलं पाहिजे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की रोप जर सुदृढ असेल सुरुवातीचा तर पूर्ण पीकच आपलं नंतर क्वालिटीचं बनू शकतं.
आणि जर आपण हा बेसल डोस नाही टाकला किंवा टाळटाळ केली किंवा वेळेवर अवेलेबिलिटी नसली त्या प्रोडक्टची किंवा काहीतरी कारणामुळे जर नाही टाकला तर अडचण काय येते, जसं मी त्याचे फायदे सांगितले, तोटा काय आहे जर नाही टाकला तर एकतर मुळांची प्रॉपर वाढ होत नाही, त्याच्यानंतर रोप वीक राहतं आणि जनरली 40-45 दिवसात किंवा जेव्हाही आपल्याला रोपं तयार झालेली आहे ती आपण दिवसानुसार ओळखण्यापेक्षा त्याची गाठ जर चांगली प्रॉपर तयार झाली आहे आणि मग ते रोप आपण काढलं आणि लावलं तर ते चांगलं तारतं आणि शेवटपर्यंत तो त्याची फुगवण थांबत नाही, तो शेवटपर्यंत वाढत राहतो.
ओके.
मग ह्या सगळ्यासाठी जर बेसल डोस टाकला तरच फायदा होणार आहे. मग त्यामुळे रासायनिक जैविक हे कॉम्बिनेशन असलेला जो मी बेसल डोस तुम्हाला आता सांगितला तो बेसल डोस नक्की एकदा वापरून बघा.